दोन हजार तीन चार सालची गोष्ट आहे ही. मी आणि माझा मित्र त्यावेळी चाळीमध्ये कशा गोष्टी असायच्या, कोणी गावी गेले असेल तर एकमेकांच्या घरी झोपायला जायचे लोकं, जेणेकरून चोऱ्या होऊ नये, काही नाही होऊ नये म्हणून.
हं.
अ, अभ्यास करून आम्ही साडेबारा पावणे एक वाजेपर्यंत अभ्यास केला. त्यानंतर माझ्या मित्राला वॉशरूमला लागलेली आणि सर्वकडे अंधार होता आणि चाळीमध्ये असल्यावरती छोट्या छोट्या गल्ल्या होत्या. त्यावेळी काही सुविधा नव्हत्या, बाहेर लाईट नसायच्या, काही नसायच्या आणि चाळीमध्ये टॉयलेट सार्वजनिक असल्यामुळे त्या घरापासून साधारणतः पाच ते दहा मिनिटं अंतरावरती टॉयलेट होतं आणि चाळीतल्या गल्ली आपण रोडचे असते ते खूप लहान होते. आणि आम्ही निघालो नेहमीप्रमाणे, सर सार्वजनिक संडासामध्ये जातात तसे आम्ही शौचालयामध्ये आम्ही गेलो तिकडे. आणि जाता जाता अक्षरशः चाळीतनं जाताना आम्ही जात होतो आणि त्या चाळीमध्ये अक्षरशः त्यावेळी पहिली एकच वन प्लस वन रूम होती आणि गॅलरीमध्ये आम्ही चालता चालता अचानक लक्ष गेलं, त्या गॅलरीमध्ये चेअरवरती एक बाई बसलेली आणि अक्षरशः तिची केस एवढी लांब होती, एवढी लांब होती, ती अक्षरशः दिसत होती मला की केस विंचरते, केस विंचरते. मी पुढे म्हणतो कोणतरी बाई असेल, पण एवढ्या अंधारा रात्रीत कोणती बाई बाहेर केस विंचरणार नाही.
रात्री साडेबारा वाजता.
साडे साडेबारा पावणे एकच्या नंतरची गोष्ट आहे ही. आणि नंतर माझ्या मित्राला बोललो की तू बघ रे जरा बरावरती. तो मला बोलतो अरे हा केस तर मला दिसतायत, विंचरताना कोणतरी दिसतायत. मग आम्ही पुढे गेलो. पुढे आल्यानंतर आम्ही मी त्याला बोललो की बाबा जरा पाठी बघून बघ ना कोण आहे का बाई माणूस, म्हणजे आपल्याला भास होतो की कोण आहे का. आणि पाठी बघून बघितलं तर ती बाई तिकडे दिसत नव्हती.